मला अजून एकदा बसायचंय.
ए Ritu
काय नसतं पण
आणि मला पण बस, मला पण बस.
कळतंय का अगं? पण तुला एवढं कळत नाही का प्रेगनेंसी मध्ये नसते पाण्यात बसता येत.
अहो कुठल्या तरी एखाद्या छोट्या पाळण्यात बसू, रेल्वेत बसूया.
आणि तिच्यासोबत असणाऱ्यानं पण बसायचं नसतं
हा
हा
प्रेग्नन्सी मध्ये त्याच्यासोबत.
रेल्वेत बसूया, रेल्वेत रेल्वेत चालते.
रेल्वेत चालतं, रेल्वेत बसू.
ए डायरेक्ट पुण्याला पाठवतो गेलो
ए नाही याला बिडा झाला का नाही बाबा,
मोठ्या माणसांची
हा
डायरेक्ट
रेल्वे चाल आहे.
तेव्हा काही मोठ्या पाळण्यात बसवा.
त्यात नाही बसता येत,
का बस बसवा बसवा.
नाही बसता येत इडे तसं नसतंय.
होय येते बसता.
अय आरू मम्मीला पण बसव तिथं.
मग का हिच्यासोबत बसू का या पाळण्यात?
तोंडावर घातलं ना उलटी पालती होतील तिकडे बघ.
काय अजून येत अजून येत अजून येत राहिलो.
तुझं काय रे, मी रागाचा दिसत नाही काय?
माझं काय नाही मित्र मित्रांनो मी काय बोललो नाही, माझा काय विषय नाही. जी काय बोलली ती यांची बोलली ती समजून घ्या.
मग
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा
दिवशी लावा लागली होतंय का?
माझं तुम्ही तुम्ही किती उशीर लावलाय? तुमचं होतं का?
ही बघ राडा लागली. ए काय चालू आहे?
ती उचलून घे म्हणते, घ्या.
अरे चल आपण जाऊया, ये चल चल. कुठं जायचंय तुला?
एवढा उशीर असतो का?
कुठं जायचंय कुठं जायचंय सांग मला, कुठं जायचंय सांग पहिलं, कुठं जायचंय सांग, ये कुठं जायचंय?
नादी लावल्यासारखं लावलंय.
हा उड्या मार नको, सांग पहिलं. किती करायला लागली किती? हा चल चल.
पण तुम्ही पण किती दिवस झाला नादी लावल्यासारखं लावलंय.
अयो
किती वाजलेत बघा आता, साडे नऊ वाजून पावणे दहा वाजायला आलेत.
कशाला? किती वाजले? मी माझ्या टायमिंगलाच आलोय.
तुमच्या टायमिंग मध्ये आलाय.
हो.
राहू द्या, खरंच बोलायला लावू नका, नाही तर राहू द्या, नका नेऊ.
ए उशीर माझ्या मुळे नाही झाला, तुला माहिती आहे ना, जर त्या बाहेर उशीर कुणामुळे होत असतं?
मग कोणामुळे झालं? माझ्यामुळे. हा होय.
कुणामुळे होते? माझ्यामुळे होते का?
मग कोणामुळे? ज्यांच्या सोबत जातं त्यांच्यामुळे होतंय का मग?
हा मग त्यात माझी काय चुकी आहे का?
होय, तुमचीच चुकी ना, तुम्ही जातायच कशाला?
आता किती दिवस झालं मी मी तुला किती दिवस झालं म्हणलं नेतो नेतो, आज फिरायला नेतो, उद्या फिरायला नेतो.
मग तीच की नादी लावल्यासारखं लावलं तुम्ही मला.
होय हे चला चल.
हो, तुम्हाला न्यू वाटत नसतंय ना, सगळं तिकडं बंद झाल्यानंतर ना सगळं त्यांचं बघायला न्यायचं.
काय बघायला न्यायचं?
हा बंद झालेलं.
पण तुला आता बसता येत ना पाण्यात.
पण मग बसणार आहे मी पाळण्यात, मला बसायचंय, मला पाळण्यात बसायचंय.
होय आरू कुठं जायचंय तुला? हा हिला बसू शकतो मी पाण्यात, मी नाही बसू शकत.
मला पण बसायचं पाळण्यात, मला काय माहित
तू त्या विनू बाहेर बोला, अजून पण विनू बाहेर उशीर लावा लागले. चल बघ बाहेर, गाडीत चावी घेऊन चल बाहेर.
कुठे गाडीत चावी. आता ही पण घेत बसू का मीच? सगळं तुम्हाला जरा काय घ्यायला नको.
गाडीत पप्पा जाऊन येतो आम्ही. तर चला मित्रांनो, आज आपण चाललोय पाण्यात बसायला. ये आरू लाईटचं बटन बंद कर, चल कर की बटन खालचं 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 बटन बंद करायला बाकी किती उशीर लावा लागेल. चले बघते गाडी इथे आपली, चावी गाडीला लावू.
चला तुम्हीच कुठे मी चालू का आता गाडी?
मग चावी घेऊन कुठे चालली? थांबाय
विनू बायाचं झालं का नाही बघू दे की,
चल येऊन बाहेर तर जावा बघेल तर उशीर लावतोय.
होतंय का नाही तुमचं
झालंय की
काय काय लागाय
अजून किती? मला माहितीये तुम्ही दहा वाजताच घेणार आहे.
चल
काय लागा माणूस आहे तुला
ती तुझी बायको म्हणते मी गेम केली, आम्ही तुम्ही आपण गेम केली या.
मग बरोबरच आहे पूजा ताई,
लगा
काय गेम केली?
खरं सांगायचं.
तुझ्यामुळे जरा सगळं होतं लागा विनूबाया. काय का ही पूजा काय विनूबाया मुळे तुला सांग.
काय नाही, तुमच्या दोघांची प्लॅनिंग करून तुम्ही
काय खेळायला बिळायला चाललोय.
अरे पण माझं काय प्लॅनिंग?
दोघांना दोघं जण बाहेर जाताय.
एक मिनिट, मी तुला किती दिवस झाले यायचं म्हणतोय.
बरोबर. हो का, दहा वाजले की सगळं बंद होते. मग
हा, आणि
बरं आता वेळ का लावायला लागलाय?
काय यांचे पैसे जात नाही काय?
बंद झाल्यावर परत ना, बंद झाल्यावर आता
हा, बंद झालं ना तर तुमच्या दोघांना आम्ही सोडणार नाही.
काय
कुठं जाताना तुम्ही
उद्या
मग चला.
पाच वाजता उठाच की, मग तुमच्या दोघांना सांगणार.
नाही, आता इथून पुढे जायसाठी तुम्ही कुठं उठा आणि कुणाला जावा कशासाठी, तेव्हा आम्हीच आहे तुम्हाला.
पण हिला पाय
पण त्यांना पाण्यात बसायचं नाही
पण तिला पाण्यात बसता येत नाही, तिला पाण्यात.
बसणार आहे मी.
आणि तुला बसवलंय मी.
काय बसवलंय मी? मला अजून एकदा बसायचंय.
ए रे तू
काय ना स्वप्न
आणि मला पण बस, मला पण बसणार.
कळतंय का? अगं पण तुला एवढं कळत नाही का प्रेगनेंसी मध्ये नसते पाण्यात बसता येत.
अहो कुठल्या तरी एखाद्या छोट्या पाण्यात बसतो.
आणि तिच्यासोबत असणाऱ्यानं पण बसायचं नसतं
रेल्वेत बसूया,
हा,
हा
प्रेग्नन्सी मध्ये त्याच्यासोबत.
रेल्वेत बसूया, रेल्वेत रेल्वेत चालतंय.
रेल्वेत चालतं, रेल्वेत बसतो.
ए डायरेक्ट पुण्याला पाठवतो की रेल्वे?
ए नाही, याला बिडा झाला का नाही बाबा.
मोठ्या माणसांची
हा
डायरेक्ट पुण्याला पाठवतो रेल्वेनं.
रेल्वे चाल आहे तिथं.
मग जाऊ पुण्याला डायरेक्ट जाऊ.
कशाला चालतंय.
ए, चला चला चला, उशीर व्हायला लागलाय.
हा पाठवा.
चला तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललोय कुठं माहिती आहे का? पाण्यात बसायला.
चला.
तर विनूबाई आता वैतागलाय लय. किती वाजले? विनूबायामुळे एवढा टाइम झाला मला, आहे का नाही?
हा, आणि तुम्हाला तुमच्या दोघांची चूक आहे.
दोघांची मिली बघत आहे, मिली भगत.
नाही ए हिला की येऊ. तर चला मित्रांनो, कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. काय आरू, काय झालं
इकडंच आहे. घाबरती कसली? हास की जरा तर
तुला? कशाला बसायचंय?
ह्याच्यातच वाचवा.
हा
ही दिसतंय का ही पाळणा मोठा?
कुठला?
अगा ही मोठा पाळणा कुठं?
जा बरं तिकडे एकदा.
अगा ही ही ह्या मोठ्या पाळण्यात बसवा.
त्यात नाही बसतायत,
का बर? बसवा बसवा.
नाही बसतायत इडे, तसं नसतंय.
होय येते बसला.
अय आरू, मम्मीला पण बसव तिथं.
मग काय नाही, हिच्यासोबत बसू का या पाळण्यात?
पाण्यात नाही बसतायत ग, त्यासोबत बस की मग.
हिच्यासोबत बसू का मग या पाळण्यात? होय.
तर तुला त्यात त्यामध्ये बसता येत नसतं त्या मोठ्या पाण्यात.
हा
आता कंडिशन ती नाही मोठ्या पाण्यात बसत नाही जमत आता.
बसवा, काय होत नाही, बसवा, काय होत काय होत नाही, हळू फिरतोय ते.
ती बघ कशी बसली, असल्या गाडीत बिडीत बसत असते, जास्त जरा हे करायचं असते.
होय. अय आरू, मी बसू का तुझ्यासोबत? <laughs> ती बघा कसं तोंड केलंय, एन्जॉयच करत नाही, घाबरती.
<laughs> का तुझ्यासारखी घाबरली.
मी घाबरते, उलट मी चांगलं म्हणतोय मोठ्या पाळण्यात बसवा म्हणून.
मोठ्या पाण्यात बसायला घाबरत नाही मग तू? काय काय
घाबरत नसले असते तर मी म्हटले असते का मोठ्या पाळण्यात बसवा म्हणून?
चल बसतो तू, चल.
चला की मग चला.
आता सध्या सिच्युएशन नाही, नाहीतर बसवलं असतं.
हो का? मी घाबरायला लागले,
मित्रांनो आरूला एकाच पाण्यात बसवले, पण आता मजा बघायची का?
घाबरायला लागले.
आरू पाण्यात बसले तुला
काय बसायचं कालवाला काय लावलं होता पाळण्यात बस.
घरले येतो मग तुला कुठल्या पाण्यात बसली?
मला ती हो का, ती हो का त्या मोठ्या पाळण्यात बसायचंय मला.
मित्रांनो तिला मी बसवलं असतं पाण्यात, पण ह्या अवस्थेत नाही बसू शकत, ही तिला समजत आहे. तर येड्यासारखं वागायला लागली. तर मी हिच्यासाठी आणलो होतं आरूसाठी.
मग काय नुसतं बघायला आणलंय का हो तुम्ही? माझ्यासाठी काहीच नाही.
चल तुला काय तर शॉपिंग करून देतो.
मग ही बॅग घेऊन द्या इकडे, थांबा.
कुठली बॅग?
अगं इथं बॅग आहे.
बॅग बिग नाही, चल. ए जी वस्तू लागत नाही ती कशाला घ्यायला लागली?
अ घेऊन द्या, ही छान वाटते बघा. लागते मला, लागते.
नाही नाही. तर मित्रांनो बघितला, बिगर फालतूचं म्हणजे एक खर्च करायला होती. आरू अजून तुला तुला काय घ्यायचं सांग मला.
तर ही मध्ये मला काही नाही घ्यायचं. तर <laughs> झालं, घाबरली भरपूर पाळण्यात बसून. आता इथनं पुढे काय पाळण्यात बसत नाही.
तिला आता काहीतरी चांगलं घेऊन द्यायला द्यायला पाहिजे म्हणजे खेळण तर, कारण की ती घाबरल्यावर परत रडत बस.
काय घेऊन द्यायचं तर मित्रांनो, आता तिला काहीतरी घेऊन देतो. तर कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. पण हिला पाळण्यात बसायचं का नाही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
हा
तर मित्रांनो, आरूला आता खेळणी घेतली, हे बघू शकता. ते आता पाळण्यात बसायला तर नको म्हणायला लागली. का एकाच बसली तिथं पुढे नकोच म्हणायला लागली.
पाण्यात बसली की का ना? बसाय मोठ्या पाण्यात जायचं बसायला.
आता ह्या बारकीला खेळणं घ्यायचंय. ही जी खेळणी बघू शकता, ही असली ती
खेळणी नाही हो, सामान शॉपिंग.
आहे, सॉरी गायातलं घ्यायचं.
हा ही एक गळ्यातलं घेऊन द्या बस, भारी वाटते बघा.
हां कुठलं घेऊन टाक की, तुला नाही कुठं म्हणलंय म्हणून.
घेऊ का मग?
पण दररोज घालत असेल तर म्हणजे असं
चालते की दररोज घालायलाच घ्या,
गळ्यात सोन्याचं असलं असताना नकली घालाय
पण ही छान वाटतो.
कसं ही बायकांची हौस असते, किती पण सोन्यांचं करून द्या, नकली घालायची नकली ती नकलीच,
अहो कसं आहे, सोनं ती सोनं असते बरोबर, आणि नकली ती नकली असते.
नकली ती नकली असते. बरोबर,
पण कसं आहे, कधी कधी नकली पण घालावं माणसानं, मला असं वाटतं.
चॉईस भारी तुझी, एक नंबर.
पण ही छान वाटतंय ना.
ए मग ऐक की, बांगड्या पण सोन्याच्याच घे म्हणते त्याला, नकली कशाला काय?
हा हा बांगड्या सोन्याच्या घ्या की.
बांगड्या सोन्याच्या चालतंय,
हा म्हणजे त्या सोन्याच्या नाही, सोनाराच्या दुकानातल्या सोन्याच्या बांगड्या घेऊन द्या.
तुला घेऊन देतो मी, घेऊन देतो घेऊन देतो घेऊन देतो की.
हा
अजून काय विरूबाई तिकडे बघ कसलं वाईट लागलंय.
चालेल.
<laughs> काय झालं विरूबाई?
झोप लागायला लागली का?
आवरायला लवकर लागा नुसतं जा.
अरे काय काय ह्यांचं लय असतंय.
आवराई दोन तास झाला आलो इथं,
होय लय असतंय
मग काय तर
दोन तास झालो आलोय.
तुमचं. किती असतंय? हा अहो बोला की जरा,
आमचं काय, आम्ही घेतलं कपडे
काय काय नाव ठेवायला लागलंय?
लय असतंय मग तुमचं
ती
दहा दहा
काय नाव असत?
म्हणते दोन तास झाला आलो.
वाजेपर्यंत दोघं जाऊन बसतो आणि आम्हाला किरकिर करतो काय?
ती पण दाढी कटिंगला.
दाढी कटिंगला.
परत तोंडावर घातलं ना उलटी पालती होतील तिकडे तर.
काय अजून येत, अजून येत, अजून येत राहिलो.
<laughs>
तुझं काय रे, मी रागाचा दिसत नाही काय?
माझं काय नाही मित्र, मित्रांनो मी काय बोललो नाही, माझा काय विषय नाही. जी काय बोलली ती यांची बोलली ती समजून घ्या.
मग
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा रागात आहे ते आत्ता काय बोलणार कोणी.
हा
हा.
मला करा, मला लाईक.